नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून कमेंट्समध्ये एकच प्रश्न विचारला जात होता, तो म्हणजे दादा नमो शेतकरीचा 6वा हप्ता कधी येणार, किती रुपयाचा येणार, नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासाठी आम्ही पात्र आहोत का आम्ही अपात्र आहोत हे कसं बघायचं आहे. याचबरोबर नमो शेतकरीसाठी कोणते शेतकरी पात्र, कोणते शेतकरी अपात्र, याचबरोबर नमो शेतकरीचा 6वा हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार याच्या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून ही सगळी माहिती तुम्हाला लक्षात येईल. तर मित्रांनो चला तर मित्रांनो महत्वाच्या अशा माहितीला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांना सर्वात प्रथम सांगू शकतो की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेमध्ये मोठा बदल केला जाणार आहे. त्यांच्या माध्यमातून घोषणा सुद्धा काही दिवसापूर्वी करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी योजनेमध्ये बदल केला जाणार आहे. परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक प्रश्न विचारला जात होता की दादा नमो शेतकरी योजनेअंतर्गत किती रुपयांची वाढ होणार आहे आणि हा नमो शेतकरीचा येणारा जो काही 6वा हप्ता आहे, 6वा हप्ता किती रुपयाचा येणार, हा सगळ्यात महत्वाचा शेतकऱ्यांचा प्रश्न होता. तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे की नमो शेतकरी योजनेअंतर्गत 3000 रुपयाची अतिरिक्त वाढ केली जाणार आहे. म्हणजे जे काही वार्षिक शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेअंतर्गत 6000 रुपये भेटतात, त्या 6000 रुपयामध्ये अतिरिक्त 3000 रुपयाची भर टाकली जाणार आहे. म्हणजे 6000 ऐवजी आता 9000 रुपये नमो शेतकरी योजनेअंतर्गत वार्षिक शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता बऱ्याचशा शेतकरी बांधवांचा दुसरा प्रश्न होता की दादा नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आता किती रुपयाचा येणार, तर त्या शेतकऱ्यांना सांगू शकतो की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता 2000 रुपयाचा नव्हे तर 3000 रुपयाचा येणार आहे. कारण की येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये याची तरतूद करून नंतरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित केला जाणार आहे. आता सगळ्या शेतकरी बांधवांना एकच प्रश्न पडलेला आहे की दादा तुम्ही तर म्हणतात की नमो शेतकरी योजनेअंतर्गत बदल केला, आता कोणता बदल केला ते सांगा आणि आम्ही पात्र आहोत का नाही आहोत ते सुद्धा सांगा. तर तुम्ही पात्र आहेत का अपात्र ते तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता त्या शेतकऱ्यांना सांगू शकतो की आतापर्यंत आपण जर पाहिलं शासनाच्या माध्यमातून म्हणजेच केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या काही 7 नवीन योजना आणल्या, त्या 7 नवीन योजनेपैकी एक महत्वाची योजना ती म्हणजे ॲग्रीस्टेक योजना. आणि ॲग्रीस्टेक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर आयडी म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र किंवा किसान कार्ड काढायला सांगलेलं आहे. आणि हे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र, हे किसान कार्ड किंवा हे फार्मर आयडी शेतकऱ्यांना काढायचं असेल तर जवळच्या CSC केंद्रावर जाऊन काढू शकता. आणि हे जर तुम्ही नाही काढलं तर भविष्यात तुमचे नमो शेतकरी PM किसानचे हप्ते बंद होऊ शकतात. आता हे झालं सगळ्यात महत्वाचं. याचबरोबर 3 महत्वाच्या बाबी, त्याच्यामध्ये लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि KYC. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आधार सीडिंग, म्हणजे तुमच्या जर आधारला बँक खातं अगोदर लिंक होतं परंतु आता अनलिंक झालेलं आहे किंवा काही प्रॉब्लेम आलेला आहे आधारला, अद्याप आधार लिंक नाहीये, त्यामुळे तुमचं जर आधारला बँक खातं लिंक नसेल तर तुम्हाला नमो शेतकरीचा 6वा हप्ता येणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर तुमच्या आधारला बँक खातं लिंक करून घ्या. याचबरोबर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तो म्हणजे लँडचा प्रॉब्लेम. लँडचा प्रॉब्लेम तुमचा अद्यापही नो जर असेल तर ते तुम्हाला येस करून घ्यायचा असेल तर जवळचं तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय किंवा तुमचं जे तालुका कृषी अधिकारी जे असेल तालुक्यावरचं त्या ठिकाणी जाऊन तुमचा लँडचा जो प्रॉब्लेम आहे तो दुरुस्त करू शकता. याचबरोबर पुढचं महत्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे केवायसी. तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसानची केवायसी केलेली नसेल तर लवकरात लवकर पीएम किसानची केवायसी करून घ्या, कारण की पीएम किसानची केवायसी केल्याशिवाय तुम्हाला नमो शेतकरीचा सुद्धा हप्ता येणार नाही. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे दादा, नमो शेतकरी योजनेचे काही बऱ्याच शेतकऱ्यांना मागील हप्ते आले नाहीत. म्हणजे काही शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता आलेला आहे, पण नमो शेतकरीचा तिसरा हप्ता आला नाही, चौथा हप्ता आला नाही, पाचवा देखील हप्ता आला नाही. अशा शेतकऱ्यांना 9000 रुपये जमा होणार आहेत. आता ते कसे जमा होणार तेही सांगतो. तर ज्या आपण जर पाहिलं तर नमो शेतकरीचा काही शेतकऱ्यांना 2 हप्ते जमा झालेत, पण तिसरा, चौथा, पाचवा हे मागचे 3 हप्ते जमा झाले नाहीत. मग मागच्या 3 हप्त्याचे एकूण 6000 आणि या 6व्या हप्त्याचे 3000 असे 9000 रुपये 6व्या हप्त्याबरोबर शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे या सुद्धा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. परंतु जमा होण्याकरता ही ज्या काही अगोदरच्या मी बाबी सांगितल्या त्या सगळ्या बाबी त्या शेतकऱ्यांच्या यश असणे अत्यंत महत्वाचं आहे. आपण जर पाहिलं तर नमो शेतकरीचा पहिल्या दुसऱ्या हप्त्यासाठी 86 लाख शेतकरी पात्र झाले, चौथ्या पाचव्या हप्त्यासाठी 90,50,000 शेतकरी पात्र झाले आणि आता ह्या नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासाठी राज्यातील 92,66,000 शेतकरी पात्र झालेले आहेत. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता शेतकरी बांधवांना मी सांगू शकतो की आता भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न होते की दादा नमो शेतकरी योजनेचा आता निधी तुम्ही तर म्हणाले वाढ होणार, आता कधीपासून वाढ होणार? तर ज्यामध्ये आपण जर पाहिलं उद्यापासून म्हणजे 3 मार्च 2025 पासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे आणि 21 मार्चला राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन संपणार आहे आणि 10 मार्च 2025 रोजी राज्याचा पुढच्या एका वर्षाचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि याच 10 मार्चच्या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार आहे आणि 3000 रुपयाच्या अतिरिक्त या योजनेअंतर्गत वाढ केली जाणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. मग मित्रांनो, आता 6000 रुपयाऐवजी आता वार्षिक 9000 रुपये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आता तारीख सांगणार आहे. आता या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जे का निधीची वाढीची तरतूद केली तरच म्हणजे निधीची वाढीची तरतूद झाल्यावरच नमो शेतकरीचा 6वा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. अद्यापर्यंत तारीख काय कन्फर्म झालेली नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.